ए Babdya, Babdya, ए हिरो, काय करतोय? अरे काय करतोय इथे? झोपलाय का? आ आ झोपलाय का तू? हा, बरं वाटतंय का तुला? हा, बरं वाटतंय Babdya? अरे हे कुठली स्टाईल आहे बब्या? ही कुठली स्टाईल आहे झोपायची? दरवाजा लावून आहे म्हणून झोपलाय का असा? ए पिल्या, दरवाजा कसा लावायचा Babdya? होय रे, होय. ऐ ए रो, दरवाजा कसा लावायचा मग आम्ही? होय, काय नाटकं करतो रे बाबा असे? हं, हे तुलाच जमतेत फक्त नाटकं, आहे ना? ए पिल्या Babdya, चल उठ. हो काय हो, किती वेळ बसणार आहे आता? अरे काय ते गा बघा, ह्याची बसण्याची पद्धत बघा, झोपण्याची. अख्खी दरवाजा कव्हर करून घेतोय, त्याला माहिती आहे दरवाजा लावतोय म्हणून. बस की आता. ए हिरो, ए बाळा, बस ना. हा उठ उठ उठ, चल. कसं नखरे करतो रे तू असे? सारं तुझ्या म्हणण्यानुसारच चालू आहे सारं, तू म्हणशील तसंच. तू दादा आहे का? दादा आहे. अयो, दादा म्हणल्यावर कसं म्हणतोय बघ. दादा आहे तू? अरे ए हिरो, दादा आहे तू? हा हा, बाकी कामात बरं जमतंय तुला सारं. आंघोळीचं नाव घेतलं की लगेच म्हणे नाही. आंघोळ करायची का? आंघोळ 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 करायची का आंघोळ? हा, मुंडका हलवतो का काय बब्या? आंघोळ आंघोळ. चल घरात, चल चल, बस झालं. हा चल की. हा घ्या घ्या म्हणा, जसं घर लावायचं तसं लावा. दरवाजा उठतच नाही तिथून. Babdya, तू ये ना 7 वाजल्यापासून झोपला इथं. किती? 7. चल उठ. सर मनमानीच कारभार आहे का नाही तुझा? सर मनमानी चालते तुझी इथं. हा काय हा, उठ चल.
नाही उठायचं का? नाही का उठायचं तुला इथून? Babdya, उठायचं नाही का? हा, इथंच बसून राहणार नाही का दिवसभर? बरे. आ! <laughs> काय चॅप्टर पोरग आहे रे बाबा. तुझ्या ऍक्टिव्हिटी म्हणजे बघण्यासारख्या असतात बघ. दिवस चांगला जातो माझा पण. चल उठ. नाहीच म्हणणार हा. चल बा, चल घरात चल, चल चल उठ. नाही, अवघड परिस्थिती. चल जाऊ दे, मी चाललो. जाऊ का मी? मी जाऊ का? अरे Babdya, हे हिरो, तुझी आली बघ. चाललो मी.